उसको सिर्फ कमीशन खाने के लिए एक को कॉन्ट्रैक्ट दिया, मेन कॉन्ट्रैक्टर को, और वो सब कॉन्ट्रैक्टर दे रहे, उसको पैसा नहीं दे रहा है। अभी तीन महीने से कॉन्ट्रैक्टर ने अपने लोगों को पैसे नहीं दिए, ये सच बात है ही नहीं।
काम छोड़ के गए.
पाँच पाँच महीने सीनियर लोगों के पगार नहीं दिए, क्यों नहीं दिए? ऊपर से पैसे नहीं मिलते।
कामगाराचे पण पगार नाही, काल कामगारांनी बंद ठेवले.
अब इसको इसको अगर लेयर करोगे तो किस कौन जिम्मेदार है दो दो कॉन्ट्रैक्टर के लिए? हमेशा नियम क्या कहता है कि जो एक्चुअली ओरिजिनल कॉन्ट्रैक्टर उसको देना चाहिए काम, ये किसने दिया है? हमारा सवाल तो गडकरी साहब से है। अगर मोदी ने प्रेशर डाला है तो लेकिन लोग क्यों उसको सफर करें? दो कॉन्ट्रैक्ट का मतलब क्या है?
बाबा काल
अदानी का कितना प्रॉफिट है, जैन का कितना प्रॉफिट है, उसके बाद और नीचे सब कॉन्ट्रैक्टर है, कैसे काम होगा? लोगों का पैसा है ये, कोई मोदी के और गडकरी का पैसा है क्या?
का-
ऍक्सिडेंट मध्ये माणसं लय मेली बाबा रस्त्याला. खड्ड्यात अतरून माणसं मेली.
का- काल सा- जे बाकी वर्कर आहे ना, त्यांनी सुद्धा काल बंद पुकारलं, काल आंदोलन केलं त्यांनी.
अभी तो सर
देखो क्या ये आप भी जानते हैं कि ये दो दो कॉन्ट्रैक्ट देने से सब प्रॉब्लम हुआ है. पहले एक एक कंपनी को दिया, बड़ी कंपनी को, ऊपर ऊपर के लोगों से उनकी जान पहचान थी, उनका क्या रोल है इसमें? उनको एक एक किलोमीटर रोड कभी किसी ने बनाया क्या? उसको आपने कॉन्ट्रैक्ट दे दिया एन एच ए आई ने. ये एन एच ए आई की गलती नहीं क्या? ऊपर से दबाव है तो कहना चाहिए गडकरी साहब ने कि नहीं हम दबाव सहन करेंगे.
अरे बाबा
अपने मंत्री पद बचाने के लिए सब कर रहे हो क्या आप जनता को?
सर अभी जो अ, हमारा तो मेन कॉन्ट्रैक्टर अडानी है सर, हमने जैसे अभी नॉन मेंटेनेंस के लिए
देखो एक तो मेन कॉन्ट्रैक्टर है, उसके बाद सब कॉन्ट्रैक्टर जैन है, दो कॉन्ट्रैक्टर है ना, दोनों प्रॉफिट कमा रहे हैं ना, कि, कि वो चैरिटेबल काम करेंगे अडानी, तो इसीलिए तो काम का दर्जा खत्म होगा. जो पैसा पूरा रोड पे जाना चाहिए वो कमीशन में जा रहा है.
पत्रकारांचं म्हणणं आहे की माईकवर चर्चा झाली तर ठीक होईल जरा, आपण तिकडे जाऊया. पलीकडे पलीकडे आपण एक डोम आहे, पलीकडे जाऊया. चला पलीकडे.
हा म- राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज अ, मोसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतो आहे. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने तीन तास लागतात त्या प्रवासाला साडेपाच सहा तास लागायला लागलेत. टोलवर या ठिकाणी गर्दी होती.
ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. या पलीकडे सुद्धा ॲम्ब्युलन्स ज्या असतात, जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते, त्या तिथनं जेव्हा हे ॲम्ब्युलन्सेस ह्या रस्त्याने जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे, या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे, टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे. निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही, गैरसोय होती, साडेपाच सहा तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो. हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत.
साहेब, एकीकडे आंदोलन केलं जात आहे तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून ते स्कॅन केले जात आहेत फास्टॅग गाडीचे.
नाही, कसले व्हिडिओ?
त्याचे जे व्हिडिओ आहेत ना, आता गाड्या तुम्ही सोडताय एकीकडं, दुसरीकडे तिकडे कर्मचारी आहेत ना, ते फास्टॅग स्कॅन करतायत.
नाही, आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही, शासन ठोस निर्णय घेत नाही, तोपर्यंत टोल घ्यायचा नाही. आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत, नाहीतर ह्या ठिकाणी जे काय आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा त्यांना राग सोसावा लागेल. ठीक आहे.